नळदुर्गच्या घाटात भीषण अपघात, तब्बल 200 फूट युवकाला फरफटत नेऊन चक्काचूर केले. नागरिकांचे हायवेवर 3 तास ठिय्या आंदोलन करत चक्का जाम केला. अखेर नळदुर्ग पोलीस ठाण्यात संबंधित हायवेचे गुत्तेदार, चालक यांच्यावर गुन्हा दाखल. नळदुर्ग येथे राष्ट्रीय हायवेवर सतत अपघाताचे सत्र सुरूच असून अनेकांचे अपघात होऊन संसार उद्ध्वस्त झाले आहेत. ही घटना आजची नाही, तर जेव्हापासून राष्ट्रीय हायवे महामार्गाचे रुंदीकरणाचे काम चालू झाले तेव्हापासून हा अपघाताचा प्रकार भयानक प्रमाणात वाढला आहे. या अरुंद रस्त्याकडे कोणी पाहिले नाही. गुत्तेदाराचे किंवा ठेकेदाराचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत गेले आहे, म्हणूनच अपघाताचे प्रमाण देखील वाढले आहे. नळदुर्ग शहरातील दोन युवक स्वतःच्या मोटारसायकल क्रमांक MH 25 A 4685 वरून अमित खंडू नागणे व शिवराम खंडू नागणे हे दोघे शेताकडे जात असताना सोलापूरकडून हैदराबादकडे जाणाऱ्या क्रमांक GJ 36 V 8268 या ट्रकने वरील मोटारसायकलला पाठीमागून जोराची धडक देऊन संबंधित युवक शिवराम खंडू नागणे, वय वर्ष 33, हा उडून 10 ते 15 फूट लांब पडला. तर अमित खंडू नागणे, वय वर्ष 31 वर्ष, या युवकाला किमान 200 फूट फरफटत नेऊन चक्काचूर केला आहे. सदरील युवक शेताकडे जात असताना ही घटना घडली असून हा अपघात खूप भयानक आहे. हा अपघात होताच संबंधित ट्रक अडवली असून चालकाला जेरबंद करण्यात आले आहे. संबंधित हायवे रोड महामार्ग चालू न केल्यामुळे हा अपघात झाला आहे. कारण हायवेचे काम चालू झाल्यापासून आजतागायत रोडचे रुंदीकरणाचे पूर्ण झाले आहे. संबंधित हायवे गुत्तेदार व ठेकेदार यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवावा अशा प्रकारची मागणी नागरिक करतायत. हायवेवर तब्बल 3 तास चक्का जाम आंदोलन करण्यात आलं. दोन्ही युवक नळदुर्ग येथील रहिवासी असून ते शेतीकडे वाटचाल करीत होते. एवढी भयानक अपघात झाल्यानंतर संबंधित युवक याने आरडाओरडा केला, परंतु त्या ट्रक चालकाला दया आली नाही. तो 200 फूट फरफटत वडत घेऊन गेला. त्या तरुण युवकाला चक्काचूर केला. अक्षरशः ज्येष्ठ पत्रकार विलास येडगे, काही पोलीस कर्मचारी यांनी तुकडे झालेले मांस एका कॅरीबॅगमध्ये तर काही कपड्यावर मांस गोळा करून घेऊन गेले. यांच्या हायवे गुत्तेदार व ट्रक चालक यांच्या विरुद्ध नळदुर्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे, अंबाबाई ट्रस्टीचे चेअरमन रमेश जाधव सह काही नागरिकांच्या विचाराने हा हायवे महामार्ग चालू झाला. यांनी गुत्तेदार नोंद केला आहे. यावेळी नळदुर्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कागुणे, उपनिरीक्षक गीतेसह हायवे महामार्ग पोलीस गांधले, राजू चव्हाण, पंकज कोळी, दिगंबर कुंभार, सतीश पवार, उद्धव टोपे, काझी कदम, मोरे इत्यादी कर्मचारी उपस्थित होते.